ओके, त्याच्यानंतर आपल्याला बोलायचं आहे म्हणजे सूक्ष्म जे सिंचन आहे, तुषार सिंचन, ड्रीप सिंचन, पाण्याचा जर तुम्हाला सुयोग्य वापर करता आला तर तुमच्या शेतीचं उत्पन्न तुम्हाला मिळणारच आहे. तुम्ही साधं ड्रीप वाच वापरा, आपोआप तुमचा ख ड्रीपचा वापर सुरू करा, खतावरचा खर्च तुमचा कमी होणार आहे, कीड रोग नाशकावरचा खर्च तुमचा आपोआपच कमी होणार आहे. कारण की काय होणार आहे, ड्रीपमुळं ज्या समस्या तुमच्या मातीमध्ये आहेत, क्षाराची अतिरिक्त क्षार विरघळण्याचं प्रमाण हे ड्रीपमुळं कमी होणार आहे. त्याचबरोबर पिकाला त्याच्या रूटच्या सानिध्यात जी हवा आणि पाणी खेळतं पाहिजे ती परिस्थिती निप तयार होणार आहे ड्रीपमुळं, की जे आपण फ्लोनी पाणी दिलं त्याच्यानंतर काय होतं की हे जे सूक्ष्म अन्नद्रव्यांचं पॉप्युलेशन आपोआपच कमी होतं, कारण की त्यांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्याच्यामुळे तुमचे उत्पन्न कमी होऊ शकतं. त्याच्यानंतर जर महत्त्वाचा गुणधर्म आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती पाहिजे तो म्हणजे आपल्या जमिनीमध्ये मुक्त चुनखडीचं प्रमाण किती. लक्षात ठेवा, जर मुक्त चुनखडीचं प्रमाण हे दहा टक्क्यापेक्षा जास्त असेल तर तुमच्या जे पिकाला तुम्ही जे सूक्ष्म अन्नद्रव्य टाकणार आहेत किंवा खतं देणार आहेत ते उपलब्ध होणार नाही. जेव्हा दहा टक्क्यापेक्षा चुनखडीचं प्रमाण, मुक्त चुनखडीचं प्रमाण तुमच्या जमिनीमध्ये वाढतं, आपोआपच तुमच्या जमिनीत सूक्ष्म अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होत नाहीत. कारण की या चुनखडीमुळं काय होतं, तुमची त्या चुनखडीच्या सानिध्यात तुमच्या पिकाचे मुळं जर आले का ते जळतात, ते पिकं तुम पांढरी मुळी उ अन्नद्रव्य उप शोषून घेऊ शकत नाही. म्हणून अशा आणि आपल्या जमिनीत जेव्हा आपण आपल्या भागातला विचार करतो तर याचा माती परीक्षणानंतर असं आढळलं की मॅक्झिमम जमिनी ह्या काय आहेत, चुनखडीयुक्त आहेत. म्हणजे आपल्याकडे भागामध्ये क्षारयुक्त, क्षारयुक्त चोपन्न, नंतर चोपन्न आणि चुनखडीयुक्त अशा चार प्रकारच्या जमिनी आढळतात. आणि आपली जमीन कोणती आहे हे आपल्याला जर ओळखायचं असेल तर त्याच्यासाठी माती परीक्षण तुम्हाला काळाची गरज आहे, ते करावंच लागेल. आणि आम्ही सांगतो माती परीक्षणानंतर सगळ्यांना की तुमची जमीन कोणत्या प्रकारात येते, त्याला कोणते खतं टाकले पाहिजेत, किती प्रमाणात कोणत्या पिकाला खतं दिले पाहिजेत, तुम्हाला कोणतं पीक जे घ्यायचं आहे त्याच्यानुसार आपण त्याला रिकमेंडेशन फार्मरलाही देत असतो. त्यामुळं तुमच्या जमिनीत मुक्त चुनखडीचं प्रमाण किती हे तुम्ही माती परीक्षणातून जाणून घ्या आणि तुम्हाला सूक्ष्म अन्न त्यानुसार तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्यांचा उपयोग करता येईल. त्याच्यानंतर जो चौथा गुणधर्म आहे की जो सर्व या दोघांनी पण सांगितला, दोन्ही पण, आणि अतिशय महत्त्वाचे ते म्हणजे सेंद्रिय कर्ब. का बरं महत्त्वाचं आहे? कारण की जमिनीत जे तुमच्या पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जीवाणू त्यांचं अन्न कोण आहे? सेंद्रिय पदार्थ. आणि ते दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहे, सूक्ष्मजीवांची संख्या कमी होत चाललेली आहे, कारण की त्यांना जे आवश्यक पाहिजे ते वातावरण आपण ठेवलंच नाही. आणि आपण काय केलं आहे, एकच पीक आपल्याकडं आता नगर जिल्ह्याचा आपल्या भागाचा विचार केला तर आपण ऊसाशिवाय दुसरं पीक घ्यायला तयार नाही. आपल्याला पीक बदलावं लागेल, नवीन नवीन वेगवेगळे पिकं, पल्सेस क्रॉप घ्या, क्रॉप क्रॉपिंग पॅटर्न आपल्याला बदलायला पाहिजे. एकच जर पीक आपण कायम ऊस ऊस घेतलं तर आपल्याला आपली जमीन खराब होण्यापासून कोणीच वाचू शकत नाही.
एक साठ सत्तर ऐंशी टक्के एकरी उत्पन्न घेणारे शेतकरी आज वीस पंचवीस टनसुद्धा एका एकरमध्ये ऊस निघत नाही. त्याचं कारण काय आहे? कारण कायम तेच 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 पिकामुळे जमिनीची सुपीकता काय झाली? कमी. लक्षात ठेवा, आपल्याला नुसतं एकच खायला दिलं चालेल का? जेवण वाढलं नाही सर्व चपात्या चपात्या चपात्या, भाजी नाही काही नाही, ओके, बाकी सगळं पाहिजेत ना. तसंच आहे सेम आहे पिकाला तुम्हाला वेगवेगळे फेजी पिकाची फेरफालट आहे ती करावी लागेल. त्याच्यानंतर हिरवळीच्या खतांचा वापर करा, ही सूक्ष्म अन्नद्रव्ये उपलब्ध करून देणारे जीवाणू खते त्यांचा पण आपण शेतीमध्ये वापर केला पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येकाने आता आपल्या शेतीमध्ये खत हे आपलं कसं जास्त जाईल, कशी आपल्याला ऑर्गॅनिक रिसायकलिंग करता येईल, जिथल्या तिथं जे आपल्या पिकांचे अवशेष असतील किंवा आपण ते सर्रास जाळतोय, बीबी सरांनी सांगितले ते जाळायचे नाही आपल्याला, ते शेतातल्या शेतातच कुजवायचे आहेत. शेणखताचं कसं जास्त जाईल आपल्या याच्यामध्ये, गांडूळ खतं वापर प्रत्येकाने छोटं आता बेड मिळतात छोटे छोटे एक एक दोन दोन टनाचे, त्याचा वापर करा, घरच्या घरी गांडूळ खत तयार करा, त्याच्यामुळं तुमच्या पिकाचं परिपूर्ण परिपूर्ण पोषण होण्यासाठी मदत होईल. लक्षात ठेवा, आपण माती परीक्षणातून जे तुम्हाला सांगितले सामू असेल, विद्युत वाहकता असेल, त्याच्यानंतर मुक्त चुनखडी आणि सेंद्रिय कर्ब, हे चार इंच काय जमिनीमध्ये प्रमाण आहे हे तुम्हाला कशातनं कळणार आहे? माती परीक्षणातूनच कळणार आहे. लक्षात घ्या, डॉक्टरकडे गेले तुम्ही तर डॉक्टर काय करतो, पहिल्यांदा तुम्हाला इंजेक्शन आणि गोळ्या देतात, तरी जर दुसऱ्या वेळेस फरक नाही पडला तर दुसऱ्या वेळेस गेल्यावर काय करतो, रक्त आणि लघवी चेक करतो. तसं तुम्हाला जर तुमच्या जमिनीमध्ये किंवा पिकामध्ये उत्पन्नामध्ये कायमचा जर फरक पाडायचा असेल तर तुम्हाला माती पाणी परीक्षण करणं काळाची गरज आहे. तुमच्या जमिनीचा सामू किती आहे, त्याच्यानंतर विद्युत वाहकता किती आहे, मुक्त चुनखडीचं प्रमाण किती आहे, सेंद्रिय कर्ब किती आहे, हे माती परीक्षणातून तुम्ही जाणून घ्या. हे चार गुणधर्म जर तुम्हाला जर माहीत झाले तर तुम्ही मातीबद्दल साक्षर झाली. त्याच्यानंतर माती परीक्षणातून तुम्हाला पुढचं काय करणार आहे, तुमच्या जमिनीमध्ये उपलब्ध जे अन्नद्रव्य आहे त्यांचं प्रमाण काय, तुमच्या जमिनीमध्ये नत्र किती आहे, स्फुरद किती आहे, पालाश किती आहे, दुय्यम अन्नद्रव्य किती आहे, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर असेल, त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. पर्टिक्युलरली आपल्या जर एरियाचा विचार केला तर फेरस, झिंक, मॉलिब्डेनम असेल किंवा बोरॉन असेल, यांचं जमिनीमधलं प्रमाण किती आहे हे तुम्हाला कळलं अत्यंत गरजेचं आहे. कारण की ही जी सूक्ष्म अन्नद्रव्य हे लागतात कमी प्रमाणात, हे चटणीसारखे आहेत, लोणच्यासारखे आहेत तुमच्या जेवणातल्या, लागतात कमी, पण तुमच्या जेवणा जेवणाची काय करणार आहे, टेस्ट वाढणार आहे. त्याचं सूक्ष्म अन्नद्रव्य लागतात कमी पण तुमच्या पिकासाठी ते खूप गरजेचे लागतात कमी प्रमाणात. लक्षात ठेवा, तुम्ही नत्र सहा गोण्या टाकलंय आणि हे फक्त दहा किलो, ह्या सहा गोण्याचा वापर करायचं क्षमता आहे दहा किलो फेरसमध्ये आहे, मॉलिब्डेनममध्ये. जर हे दहा किलो टाकले नाही तुम्ही तर हे सहा किलो टाकलेल्या गोण्या तुमच्या पिकाला उपलब्ध होणार नाही. म्हणजे पिकाचं तुमच्या समतोल परिपूर्ण आणि बॅलन्समध्ये जर न्यूट्रिशन करायचं असेल आणि तुम्हाला कीड आणि रोगापासून जर मुक्त ठेवायचं असेल पीक, तर तुम्ही पहिल्यांदा अन्नद्रव्य व्यवस्थापनाकडे लक्ष द्या आणि ते तुम्हाला फक्त माती परीक्षणामधूनच साध्य होणार आहे किंवा शक्य होणार आहे.
ओके. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे एकदा माती परीक्षण केलं, तुमच्या जमिनीत तुम्हाला अन्नद्रव्यांची स्थिती कळाली, तुमच्या जमिनीचे गुणधर्म काय आहेत ते कळाले. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कळतं तुम्हाला ते म्हणजे तुमच्या जमिनीत समस्या काय आहे. मी अगोदरच सांगितलं, तुमची जमीन क्षारयुक्त आहे, क्षारयुक्त चोपण आहे का चोपण झालेली आहे का ती चुनखडीयुक्त आहे, हे सर्व तुम्हाला माती परीक्षणातूनच कळणार आहे. एकदा तुम्ही ते तुमची जमिनीचा प्रकार कोणता हे कळलं की त्या त्यानुसार तुम्ही काय करू शकता, तुमच्या पिकास जमिनीमध्ये सुधारणा करू शकता. लक्षात ठेवा, जमीन सुधारणा करणे खूप काळाची गरज आहे. नाहीतर एकदा आपण जमीन गरीब झाली का, जमीन खराब झाली का ती आपल्याला गरीब करणार आहे. आपण एकदा गरीब झालं का सगळा समाज गरीब होतो होतो. लक्षात ठेवा, आपण जर इतिहासात जरी गेलो, एकदा जमीन खराब झाली तर ती पूर्ण तो जो समाज आहे तोच हळूहळू काय होतो, कोलॅप्स होतो. आज आपण साधी तुम्ही दवाखान्यात जर आपल्या प्रत्येक घर घरी महिला असतात, जेव्हा गरोदर असतात किंवा प्रेग्नन्सी असतात, त्यांना सरस तुम्हाला डॉक्टरकडे झिंकच्या गोळ्या असतील किंवा महिला घेतल्या तर सगळ्यांना ॲनिमिया असतो, कारण की आयर्नचं कमा प्रमाण काय आहे कमी, कारण की ते आपल्या मातीत नाही राहिलेलं. जर मातीतच तुमच्या ती अन्नद्रव्य नसले तर ते आपल्या जेवणात येणार नाही. आपण काय आहे, आणि जेवणातच जर आले नाही तर ते शरीरात कसं काय येणार आहे. म्हणून लक्षात घ्या, ह्या ज्या तुमचे रोग असतील काय असतील हे सगळं कशापासून सुरुवात आहे, तुमच्या मातीपासून सुरुवात आहे. आपण सगळे मातीतूनच आलेलो आहे आणि परत मातीतच जाणार आहे. म्हणून ती माती सुधारणं ही काळाची गरज आहे. आणि मला आशा आहे की तुम्ही सगळे माती सुधारण्याकडे भर देतील. कृषी महाविद्यालय सोन्या सोनईमध्ये अद्ययावत लॅबोरेटरी ला लॅबोरेटरी माती या पाणी परीक्षणासाठी. त्याचबरोबर आपण लीप पाणी आणि देठ परीक्षणसुद्धा आपल्या इथे करतो. तुमच्या जगड जर हॉर्टिकल्चर जर पिकं असतील तर कोणत्या अवस्थेत तुमच्या पिकामध्ये अन्नद्रव्यांची स्थिती काय हे आपण पाणी आणि देठ परीक्षणातून जाणून घेऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचे पाणी परीक्षण. आपण काय करतोय, खराब पाणी वापरतोय. आपल्याला जर खारट पाणी किंवा आपण मोछड पाणी किंवा जे हे पाणी झालेलं आहे ते दिलं प्यायला चालेल का? आपलं आरोग्य काय होईल, खराब होईल. सेम तसंच आहे पिकाला पण कशा कोणतं पाणी लागतं, न्यूट्रल, ज्याचा सामू न्यूट्रल आहे, उदासीन आहे, तेच पिकाला पण पाणी लागतं. तेव्हाच का का लागतं, कारण की त्या जर न्यूट्रल पाणी असेल तर तुम्ही अन्नद्रव्य जास्त शोषून घेऊ शकतं पीक. आणि म्हणून पाणी परीक्षण सुद्धा गरज आहे. आपल्या जे पाणी ते आपण वापरतो ते कसं आहे, त्याची प्रत काय आहे, त्याच्यामध्ये क्षारांचं प्रमाण किती आहे. जर अतिरेकी त्याच्यात जर क्षार असेल ते जास्त खराब असेल तर ते पाणी पिकाला देऊन आपण जमीन पण खराब करतोय आणि पिकाला त्या पाण्यामुळं फायदा होत नाही. लक्षात घ्या, जे अन्नद्रव्ये पाण्याबरोबर शोषली जातात आणि जर पाण्याची प्रत जर चांगली नसेल तर असं पाणी आपल्याला फायद्यापेक्षा जास्त तोट्याचं आहे. म्हणून आपल्या पाण्याची गुणवत्ता काय आहे, ती आपण पाणी परीक्षणामधून जाणून घेणं ही काळाची गरज आहे. ओके, मला आशा आहे की आपण सर्वजण माती आणि पाणी परीक्षणाकडे वळताल आणि आपल्या जमिनीमध्ये सुधारणेला जास्त वाव देताल. धन्यवाद, आपण मला इथं बोलण्याची संधी दिली. आमच्या कृषी दूतांनी हा जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल त्यांचे पण आभार, आपणा सर्वांचे आभार मी व्यक्त करतो.
याची फी काय आहे माती पाणी परीक्षण?
हां, फी का? आता याचे जे पॅरामीटर मी आधी सांगितले, जर पी एच काढायचं असेल म्हणजे सामू किंवा विद्युत वाहकता त्याला ई सी म्हणतो आपण, आणि सेंद्रिय क कर्ब आणि कॅल्शियम कार्बोनेट, आणि त्याचबरोबर जे प्राथमिक प्राथमिक प्रा प्राथमिक अन्नद्रव्ये अन्नद्रव्ये हे जे पा मूलभूत काढायचे असले त्याला आपण तीनशे रुपयातच आपण ते काढून देतो.
सगळंच सांगा आता. ते म्हणते ना होल बॉडी चेकअप.
म्हणजे याच्यामध्ये सात पॅरामीटर आपण जवळ काढतो, नत्र, स्फुरद, पालाश, त्याच्याच बरोबर पी एच, ई सी आणि त्याच्यानंतर सेंद्रिय कर्ब आणि कॅल्श मुक्त चुनखडी, हे सात आपण.
आणि पाण्याची
हा, पाण्याचं वेगळं, पाण्यामध्ये क्षारांचं प्रमाण किती आपण त्याची विद्युत वाहकता काढतो, त्याचा पी एच किती तो काढतो,
त्याची किती आहे?
त्याची तीनशे रुपये.
पाण्याची पण
हा, पाण्याची तीनशे आणि हा, आणि जर तुम्हाला सूक्ष्म अन्न दुय्यम अन्नद्रव्याबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य याचे आम्ही ज हजार रुपये फी घेत होतो, परंतु आम्हाला चांगला शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स मिळाल्यामुळं आणि आपल्या का जे शेतकरी आपल्याच भागातले असल्यामुळं आपण तालुक्यासाठी सातशे रुपयामध्ये हे प्रा मूलभूत गुणधर्माबरोबर प्राथमिक, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य यांचं परीक्षण फक्त सातशे रुपयामध्ये आपण करून देतो.
पण बाभळेश्वरला कमी आहे.
आता याच्यामध्ये आम्हाला काही फायदा नाही, फक्त न नफा न तोटा तत्वावर आपण हे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहे. मात्र बाहेरचे जर शेतकरी असेल त्यांच्याकडून आम्ही यासाठी हजार रुपये फी एका सॅम्पलची घेत असतो, पण तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी सातशे रुपयामध्ये आम्ही ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मागच्या सहा महिन्यामध्ये आमच्या जवळजवळ आता हजाराच्या पर्यंत सॅम्पल आपल्या तालुक्यातून शेतकऱ्यांनी तपासलेले आहेत.
माती कशी घ्यायची तेच.
माती आमची कृषी दूत तुम्हाला मातीचा नमुना कसा घ्यायचा याचं ते डेमॉन्स्ट्रेशन दाखवता दाखवलं पण असतील, किंवा ते परत मी तुम्हाला सांगतो, जर जे शेतकऱ्यांना जर वाटतंय की मातीचा नमुना कसा घ्यावा याचं ते मार्गदर्शन तुम्हाला करतील, त्याचं डेमॉन्स्ट्रेशनच आहे. असे शेतकऱ्यांना जमवायचं आणि डेमॉन्स्ट्रेशन घ्यायचं. ओके, अजून काही शंका असेल तर तुम्ही निश्चित विचारा.